नमस्कार, मी कोमल, the झकास रेसिपीमध्ये आज आपण आषाढी एकादशी निमित्त शाबुदाणा खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी शाबुदाणा घेतलेला आहे, तो आता मी स्वच्छ धुवून घेते. एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हे पाणी काढून टाकायचं. आणि पुन्हा 1 ग्लास पाणी ओतायचं. शाबूस तांदळाच्या वरती अर्धा इंच पाणी राहिलं पाहिजे असं पाणी ओतायचं आणि 5 ते 6 तास भिजत ठेवायचा हा शाबूस तांदूळ. आता 5 ते 6 तासानंतर पहा शाबुदाणा चांगला भिजलेला आहे. आता आपण खिचडी परतूया. त्यासाठी 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. बारीक चिरलेल्या मिरच्या टाकल्या 5 ते 6 आणि हा उकडून बारीक केलेला 1 बटाटा घेतलेला आहे मी, तोही चांगला परतून घ्यायचा लाल रंगावर. खिचडी परतताना ही जी कढई असते ना ती मोठी घ्यायची, म्हणजे खिचडी चांगली परतता येते आणि खिचडी खाली चिकटतही नाही. नॉनस्टिक कढई असेल तर ती पण चालेल. आता भिजवलेला शाबूस तांदूळ 1 वाटी आणि वरून चवीनुसार मीठ टाकायचं. मी 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि हा चांगला परतून घ्यायचा बटाटा आणि शाबूस तांदूळ. जेवढा तुम्ही चांगला परतून घ्याल तेवढी खिचडी मोकळी होते आणि चिकटही होत नाही. आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया. हा भाजलेल्या शेंगदाण्याचा 1 वाटी कूट आहे, तोही चांगला मिक्स करून घ्यायचा. ही खिचडी एकदम मोकळी मऊ लुसलुशीत होते आणि बारीक गॅस करून 5 मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची. 5 मिनिटानंतर पहा किती मस्त मोकळी लुसलुशीत खिचडी झालेली आहे, अजिबात चिकट नाही.
तुम्हाला ही माझी खिचडीची रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आषाढी एकादशी निमित्त एकदा नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.